अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह कोपरगाव तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर शेती व घरादारांचे नुकसान झाले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील येवला रोडलगत साई कृष्ण नगर येथील आढाव वस्तीतील शेतकरी संजय आढाव यांच्या शेतात पावसाचे पाणी शिरल्याने त्यांच्या उभ्या पिकांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. संपूर्ण पिके उद्ध्वस्त झाल्याने नैराश्येत आलेल्या संजय आढाव यांनी दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळेवर मनसे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड व ठाकरे गटाचे कार्यकर्ते भरत मोरे यांनी धाव घेत शेतकऱ्यांच्या हातातील विषाची बाटली हिसकावून फेकून दिली आणि मोठा अनर्थ टळला आहे.
एवढा पाऊस झाला, सांगा काय करायचं आम्ही गोरगरीब शेतकऱ्यांनी? हा पोरं शाळा शिकू राहिले, त्यांचं पैसा भरायचा आहे. आता उत्पन्न आलं तर त्याला आम्ही सरकारचं कर्ज, बँकेचं कर्ज भरू शकतो. उद्या बँकेने आम्हाला नोटीस पाठवलं, कर्ज भरा, कोणीकडून भरायचं? आज अशी परिस्थिती झाली की आता पिकच नाही राहिलं हातात, कोणीकडून आम्ही जगायचं आणि कसं राहायचं सांगा तुम्ही. तुम्ही आम्हाला एक रुपया सोडला नाही, सोडित नाही. आता आम्ही काय करायचं सांगा? हा सांगायचं एवढं आहे का आम्हाला तुम्ही आमचे मायबाप आहे ना, तर आम्हाला ना तुम्ही मदत करावा काय सरकारनी. काय एवढी मोठी नुकसान झालेली आमच्याकडून होणार नाही पुरता, तेव्हा तुम्ही आम्हाला ना पुरेपूर मदत करा हात भरून. हा नाही तर मग आम्ही ना आत्महत्या करू शेवटी, शेवटचा हात मार आहे. बघा मग आता तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तुम्ही, जर सरकार तुमच्या हातात असूनसुद्धा जर नसेल करायचं तर आम्ही विष घेऊन मरून जातो मग शेवटी. हा बघा काय करायचं तुम्ही ठरवा. हाय तुमच्या डोळ्यांनी सारी परिस्थिती पहा, कसं आहे, काय खोटं आहे का खरं आहे. हाय आणि जर समजा तुम्ही आम्हाला नसेल नेणार ना तर मग आम्ही जगत नाही मग. हो मग आता काय निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या. हा आम्हाला मदत हवी, आमची नुकसान भरपाई झालेली. हा पोराच्या शाळासाठी आम्ही कर्ज काढलं आणि ते कर्ज भरायलाच आमचं उत्पन्न नाही राहिलं, तर आम्ही कर्ज भरू शकत नाही. तर सरकारने आम्हाला मदत करावी भरघोस. हा एवढीच आम्हाला विनंती फक्त तुम्हाला, ती बी हात जोडून विनंती फक्त. हा
कालपासून एवढा पाऊस पडू राहिला. हे तहसीलदार साहेब झाले, कोपरगावचे नगरपालिकेचे CO साहेब झाले, हे काही झोपेले का? आज ह्या माणसाच्या वावरामध्ये ही सोयाबीन आहे, ह्या सोयाबीन अख्खी सोयाबीनमध्ये पाणी आहे इथून तिथून, आणि ह्या हा सोयाबीन लगतच या ठिकाणी डांबरी रोड आहे आणि तिथं या इथं पाईपलाईन काढून दिली होती, पण ही पाईपलाईन आहे ना तिथं बुजवण्यात आलेली. ती पाईपलाईन पहिले मोकळी करा. आणि माझं हे डेव्हलपरला सुद्धा सांगणं आहे का तुम्ही सुद्धा इथं काहीतरी पाण्याची हे पाणी काढण्याची सोय केली पाहिजे नव्हती. आज या माणसाचं नुकसान झालेलं आहे. याच्या पलीकडे ती मका पण आहे तिथं, त्याच्यानंतर इकडं कांद्याचं पण आहे, एवढं सुद्धा नुकसान झालेलं आहे या ठिकाणी. पण माझं एवढंच सांगणं आहे या सरकारला, हे गेंड्याचा कातड्याचं सरकार आहे हो, हे बिन मी तर म्हणतो ना यांना आकले, यांना माहितीच नाही काही सोयाबीन काय आणि कांदे काय आणि मका काय. जेव्हा यांना याच्यात आणून गाडलं ना मग त्या सरकारला कळन. मी एवढंच सांगतो की ह्या माणसाला भरपाई दिली पाहिजे. या माणसाची ना इतकी नुकसान झालेलं आहे. शेवटी तो माणूस इथं आहे ना हे औषध घ्यायला उभा राहिला होता इथं, पण आम्ही या ठिकाणी पळत आलो म्हणून तो बिचारा वाचला. आम्ही बाटलीच केलो त्याच्या हातातून. मी आलो, भरतभाऊ आले, आमचे कुठे साहेब ते आले, अजून इथं आढाव आहे, राहुल आढाव असतील, पांडुभाऊ आढाव असतील, आम्ही सगळे इथं आलो म्हणून आज तो बिचारा इथं वाचला. आम्ही त्याच्या हातातून बाटली घेतली, पण तो म्हणतो मला जर सरकारने भरपाई नाही दिली तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही एवढं सांगतो, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला तुमचं नुकसान भरपाई मिळूनच देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 ऑगस्टपासून संपूर्ण देशात, महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी होती. बघायला जर गेलं तर विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी नांदेड असेल, यवतमाळ, सोलापूर या भागामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. अहिल्यानगरमध्ये सुद्धा दक्षिण भागात प्रचंड पाऊस झाला. मग आपली कोपरगाव नगरपालिका झोपेत होती का? आपल्याकडं पाऊस कालपर्यंत पाऊस आपल्याकडं प्रचंड प्रमाणात नव्हता, पण काल संध्याकाळपासून पाऊस चालू झाला. मग याच्या आधी या महाराष्ट्रात काय काय हाल झाली, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांची हाल झाली, कुठल्या कुठल्या तालुक्यांची हाल झाली, त्यामध्ये माझ्या बळीराजाची किती हाल झाली, बाजारपेठेची किती प्रचंड हाल झाली. मग नगरपालिकेला 15 ते 20 दिवसमध्ये असताना नगरपालिकेने त्यावेळेस खऱ्या अर्थानं कोपरगाव शहरातील जे सखोल भाग आहेत त्या ठिकाणचे मोठे मोठे नाले असतील, पाईप असेल, कुठल्या ठिकाणी मुरूम पडलं आहे, कुठल्या ठिकाणी रस्ता बांधकामासाठी वाळू खडी पडलेली आहे, ही सगळी जर काळजी घेतली असती, ही सगळे साफसफाई जर केली असती तर आज कोपरगाव शहरातल्या खडकीसारख्या ज्या उंच ठिकाणी खडकी आहेत त्या ठिकाणी पाणी येण्याचा प्रश्नच नव्हता. खडकीचे नाले जर तुम्ही साफ केले असते तर खडकीमध्ये आज पाणी गेलं नसतं. 50 ते 70 कुटुंबाच्या त्या घरामध्ये पाणी गेलं. एक कुटुंबाचं छत कोसळलं, त्यामध्ये ते लोक दाबले गेलेत. पण मी खडकीकरांचे मनापासून आभार मानतो. त्या ठिकाणच्या तरुणानं जागरूक राहून त्या मलब्यामधून, त्या मातीमधून त्या कुटुंबाला बाहेर काढले आणि त्यांचे जीव वाचवले. पण आज सगळा त्यांचा संसार वाहून गेला, याची जबाबदारी घेणार कोण? आज जर पाहिलं तर टाकळी नाका SCGM कॉलेजपासून तर जवळजवळ टाकळी फाट्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूनी साई कुबेर डेव्हलपर असेल, अजून कुठले डेव्हलपर्स असेल किंवा कुठले मोठे मोठे शोरूम दुकानदार असतील, त्या लोकांनी आपले दुकानं डेव्हलप करताना, आपले प्लॉट डेव्हलप करताना खऱ्या अर्थानं पाईपलाईन टाकायला पाहिजे होती.
आता या ठिकाणी आम्ही आडावस्तीवर आलो आहे. साईकृष्णा हा परिसर आहे सगळा. या ठिकाणी आम्ही आलो आडावस्ती या ठिकाणी. आता माझे हा बळीराजा, आम्ही या ठिकाणी सगळ्या कोपरगाव शहराचा दौरा करत असताना आम्ही या ठिकाणी अचानक पोहोचलो. हा माझा बळीराजा हातामध्ये विषाची बाटली घेऊन तो विष प्राशन करणार होता. का त्याला विषाची बाटली घ्यावी लागते? पाऊस पडला पाहिजे असं माझा बळीराजा म्हणतो, पण जर अतिवृष्टी झाली, जर त्याचं सोयाबीन असं सडलंय, जळतंय त्याच्या डोळ्यासमोर, त्याचा मका जळतोय त्याच्या डोळ्यासमोर, सडणारे 2 दिवसांनी ते पाणी निघणार कुठून? नगरपालिका हद्दीमध्ये ही शेती आहे. उद्या या माझ्या बळीराजाला नोटीस येईल बँकेमधून, त्याला व्याजासहित नोटीस येईल. मग या बळीराजाने काय त्या बँकेमध्ये जाऊन चिखल माती भरायची का जळलेलं सडलेलं सोयाबीन जाऊन त्या बँकेत भरायचं? कुठल्याही मी माझ्या कोपरगाव तालुक्यातल्या अहिल्यानगरमधल्या सगळ्या बळीराजांना मी आव्हान करतो, विनंती करतो, तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये तुमचं प्रचंड नुकसान झालं असेल, जर तुम्हाला बँकेच्या नोटीस आल्या असतील तर अनिल भाऊ आणि मी, मनसे आणि शिवसेना, आम्ही दोघं निष्ठावंत कार्यकर्ते या कोपरगाव तालुक्यात जिवंत आहेत. तुमच्यासाठी कोणी लोकप्रतिनिधी येत नसतील, तुमच्यासाठी कोणी शासकीय अधिकारी येत नसतील, तुमच्यासाठी तहसीलदार मुख्याधिकारी कोणी येत नसतील, तर आम्ही कार्यकर्ते, आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते बँकेच्या नोटिसा बळीराजाला मी म्हणतो आमच्याकडे घेऊन या. कोण हरामखोर बँकेचा तो अधिकारी जो वसुली करण्यासाठी येईल त्याला याच चिखला मातीत आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही आणि हीच विषाची बाटली त्याच्या घशात आणि त्याच्या कुटुंबाच्या घशात घातल्याशिवाय राहणार नाही. या शेतकऱ्याच्या याच बळीराजाच्या पैशावर तुमचं कुटुंब माझ्या मारतं. आज रविवार आहे, कालपासून पाऊस चालू झाला. मुख्याधिकारी साहेब कुठे आहे आपण? लाज वाटली पाहिजे आपल्याला. आपण कुठल्या खडकी भागात गेलात, शारदानगरमध्ये जाऊन परिस्थिती बघा, घरात पाणी घुसलंय लोकांच्या, पाणी जाण्यासुद्धा जागा नाही आहे. ते पाणी जाईल कसं? नियोजन नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी खऱ्या अर्थानं पाईपलाईन पाहिजे होती, क्रॉस करणारी पाईपलाईन पाहिजे होती. ते रस्त्यावरचं पाणी जाणार कुठून? आज तुम्ही जर SCGM कॉलेजपासून टाकळी फाट्यापर्यंत निघाल तर रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा बघा, लोकांनी दुकानं बंद ठेवली आहेत. दिवाळी दसरा तोंडावर आलाय, बँकेच्या नोटिसा सुरू होतील आता, धंदा पाणी आता लोकांनी पैसे भरायचे कुठून बँकेमध्ये? अहो माझा बळीराजाचा सुखी नसेल, या देशाचा खरा पोशिंदा सुखी नसेल, तर माझा व्यापारी आणि सर्वसामान्य माणूस काय सुखी राहायचं आहे? आज या माणसाने विषाची बाटली घेतली. असे अनेक बळीराजे आहेत, अनेक शेतकरी त्यांच्या शेतात जाऊन बघा, प्रचंड नुकसान झालंय. कोपरगाव शहरात सुद्धा प्री प्लॅनिंग नाही, ना MSCBचं आहे, ना नगरपालिकेचं आहे, ना तहसीलदार साहेबांचं आहे. तहसीलदार साहेब आपण पण कुठं आहात? लोकप्रतिनिधी साहेब आपण फक्त सोशल मीडियावर या कार्यकर्त्याचा नंबर देऊन तो तुम्हाला मदत करेल सांगतात, पण आज खडकी परिसरामध्ये काय परिस्थिती आहे, स्थानिक नागरिकच फक्त मदत करतायत, नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी मदत करतायत, पण मुख्य जे आपण जे पदाधिकारी ते आपण कुठं आहेत?
आमच्यासारखे आज निष्ठावंत पदाधिकारी आहेत. मी पुन्हा एकदा आव्हान करतो, बळीराजानं जर बँकेच्या नोटीस आल्या, जर तुमचे पंचनामे झाले नाही, जर तुम्हाला तातडीने मदत मिळाली नाही, तर आम्ही कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून त्या बँका आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. भले आम्हाला तुरुंग झालं तरी चालेल, आम्हाला जेलमध्ये सडवलं तरी चालेल, पण आम्ही आमच्या बळीराजासाठी, आमच्या कोपरगावकरांसाठी आम्ही लढा देणार. खडकीमध्ये पाणी आलं, शारदानगरमध्ये पाणी आलं, प्रचंड सखोल भागामध्ये पाणी घुसलंय, तरीही नगरपालिका असेल किंवा तहसील असेल, कुठलेही पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी त्या ठिकाणी फिरलेले नाही आहे. यांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि मी माझ्या बळीराजाला आव्हान करतो. आत्ताच काल परवा विदर्भामध्ये पक्षप्रमुख उद्धव साहेब माजी मुख्यमंत्री यांनी दौरा केला, त्यावेळेस त्यांनी फक्त एकच वचन बळीराजाकडून घेतलं, बळीराजा तुझ्यासाठी सगळी मदत करतो, पण तुझ्याकडून मला एक वचन पाहिजे. ते वचन त्यांनी असं घेतलं का फक्त आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नको, येतील चांगले दिवस, नालायक सरकार निघून जाईल, तुमचं आमचं सरकार नक्की येईल, मत चोरीचं सरकार नक्की जाईल, पण आपलं हक्काचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितच पुन्हा एकदा मी या मुख्याधिकारी साहेब, तहसीलदार आणि जे कोणी या तालुक्याचे नेते असतील त्यांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय बळीराजा.